हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे फरसबीजची भाजी, अगदी साधी सोपी. चला तर मग आता फरसबीज निवडून घेत आहे मी आणि माझं चला तर मग आता निवडून झालेलं आहे माझं फरसबीज, बीन्ससुद्धा म्हणू शकतो आपण. आणि आता त्याला स्वच्छ निवडून आणि स्वच्छ आता धुवून घेत आहे चांगल्या पाण्यातनं. आणि गॅसवर आता मी पातेलं ठेवलेलं आहे आणि एक ते दीड चमचे तेल घालून घ्या. जितकं ऑइली लागते तितकं तुम्ही तेल घालू शकताय. आणि भाजी खूप चांगली होते, हे भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. जिरा मोहरी घालून घ्या पहिला आणि कांदा चिरून घ्या बारीक आणि कांदा घालून घ्या. कांदाचा चांगला तांबूस कलर झाल्याशिवाय फरसबीज घालायचं नाही. हे बघा तांबूस कलर झालेला आहे माझं. आता फरसबीज आता ह्याच्यात घालून घ्या. हे भाजी कुणाला कुणाला आवडते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि खूप छान लागते. अगदी साधी सोपी आहे ही भाजी, काही अवघड नाही आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. आता त्याला चांगलं तीन चार मिनटं चांगलं त्याला कांद्यासोबत फरसबीज चांगलं भाजून घ्या. चांगलं भाजल्या गेल्यानंतरच मगच हे घालायचं चटणी मीठ. चला तर मग आता माझं भाजत आलेलं आहे. आता मी चमचा चटणी घालत आहे, एक चमचा चटणी. शेंगदाण्याचं कूट घरात तयारच करून ठेवायचं, म्हणजे इमर्जन्सीला तुम्ही घालू शकताय. कोथिंबीर, आता चवीनुसार मीठ. आता खालीवर चांगलं परतून घ्या. आता चांगलं परतून झाल्यानंतर थोडं अर्धा तांब्या जरा पाणी घाला आणि आता एक तीन चार म्हणजे सात आठ मिनटं चांगलं त्याला शिजवायला ठेवा. चांगलं फरसबीजची भाजी काही अवघड नाही, ह्याला आपण बीन्स पण म्हणू शकतो. अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे पदार्थ जास्त कोणीसुद्धा खात नाही. आज मी सांगणार आहे की साधी सोपी आणि छान लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा आता मी ना वरनं चार मी वाटाणा पण घातलेला आहे असंच छान दिसण्यासाठी. आता खाली मी आता परतून घेतलेलं आहे आणि आता त्याला झाकून घेते आणि हे पाणी पूर्ण आटल्यानंतर मग आता चला तर मग आता माझी भाजी तयार झालेली आहे बघा. हे बघा पूर्ण पाणी सोचून घेतलेलं आहे, आटलेलं आहे. आणि आता खालीवर परतून घ्या आणि कशी भाजी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. फरसबीनची भाजी तुम्हाला कशी वाटली माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि काही अवघड नाही, भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान लागते. चला तर मग माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.